येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान साकळलं पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, धीरल मगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा. उद्या त्याची रनशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चावर काढीत मागर, धीरल मगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
विजय काते, आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. सेवा करावी पण ह्या हाताचं कळताना दुसऱ्या हातालाही कळू नये. प्रभू समर्थ रामदासांच्या श्लोकात एक ओळी आहे, मरावे परी कीर्तिरूपे उरावे. असाच एक प्रकार प्रभाग 10मध्ये माजी नगरसेवक आमगावकर साहेब यांच्या पश्चात त्यांचं पुण्यस्मरण, या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या सौभाग्यवती पूजा आमगावकर मॅडम त्यांच्या कामाचा ठसा नेहमी त्या पद्धतीने चालवत आलेले आहेत. आज सकाळपासून त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आपल्या प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम असू दे, अनाथ आश्रममधल्या मुलांना खाऊ वाटप असू दे, हॉस्पिटलमधल्या पेशंटला जे आजारी वृद्ध आहेत या लोकांना खाऊ वाटप केलं. आणि आता आपण आहोत वृद्धाश्रममध्ये उत्तनच्या इथे. आज त्यांना लागणारे सगळे खाद्यपदार्थ आज पूजा आमगावकर त्या पुण्यस्मरणानिमित्त आज त्यांना दिलेले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा ठसा आणि समाजसेवेकाची पहिल्यापासून असलेली आवड आणि आपल्या मिस्टरांनी सुरुवात केलेला हा समाजसेवेचा ठसा पूर्णपणे पूर्णपणे पुढे घेऊन जात आमगावकर मॅडम चाललेले आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल त्यांच्या सौभाग्यवती व तसेच शिवसैनिक जे पदाधिकारी त्यांना काय वाटतं आपण जाणून घेऊ. कट कर.
सकाळपासून आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम पहिले आम्ही राबवली सकाळी. त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये जाऊन फळ वाटप केलं. नंतर लहान मुलांच्या आश्रमात जाऊन त्यांना खाऊ वाटप केलं आणि आता हे शेवटचं वृद्धाश्रमात येऊन त्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत, ज्या लागतात त्या आम्ही इथे पुरवल्या आहेत. आणि हा शेवटचा कार्यक्रम होता आणि हीच आमच्याकडून साहेबांना आदरांजली आहे.
आज पूजाताई आपल्या आश्रममध्ये आलेले आहे, तुमचा सर्व ग्रुप आलेला आहे. आपल्याकडे कसं सगळं आजी आजोबा वगैरे आहे, तर त्यांना सगळं काय जे प्रकार लागतं आज सगळं आज पुरवलं गेलेलं आहे पूजाताईमुळे, म्हणून त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
माझ्या जबाबदारी, माझं कर्तव्य आहे. आज आमगावकर साहेबांच्या जयंती ह्या निमित्ताने एक स्वच्छता मोहीम आणि वहिनी साहेब आपल्या समाज कार्यकर्ते ह्यांच्या सहकार्यामुळे मी एक नागरिकांना, समाजसेवकांना एक विनंती करतो का आपला कचरा आपल्या घरामध्येच, आपल्या आवारामध्ये ओला कचरा, सुका कचरा हा नियमित ठेवल्यानंतर महानगरपालिका अग्रेसर स्थानापर्यंत पोहोचत आहेत आणि हेच अपेक्षित आहेत का नागरिकांनी सहकार्य करणं, आम्ही सहकार्य करणे. नागरिकांच्या समस्या असतील, पावसाळ्याचं पाणी भरलं असेल, पाण्याचा निचरा होणं, झाडांच्या फांद्या पडल्या असतील त्या बाजूला सावरणं, कचरा वर्गीकरण वेगवेगळं करणं, ह्या स्वच्छतेच्या बाबतीत लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याची माझ्या एक अग्रेसर भूमिका राहील आणि सर्वांनी सहकार्य करणं हेच अपेक्षित उत्तर आहे.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज आमचे स्वर्गीय आमगावकर साहेब यांच्या पुण्यस्मरण ह्या आज त्यांना 4 वर्ष झाली. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही एक सर्वप्रथम आम्ही आज सकाळी थोडं स्वच्छता अभियान ही गोष्ट केली. त्यानंतर आम्ही खाद्य वाटप म्हणा, एक लहान मुलांना आम्ही खाद्य वाटप केले. त्याच्यानंतर आम्ही आता वृद्धाश्रमामध्ये इथे आलेलो आहे. तर त्यांच्या मागे आम्ही आता त्यांच्या 4 वर्षापूर्वी त्यांच्या कुटुंबावर घाला आला. आमच्या पर्टिक्युलर ताई, आमच्या पूजा ताईंवरती जे एक संकट होतं, तर त्यांना आम्ही या राजकारणात आम्ही सर्व पहिलं ह्या राजकारणामध्ये आम्ही का अगोदर पदं वगैरे कधी घेतली नव्हती, परंतु आता आम्ही त्यांना एक मानसिक सपोर्ट म्हणून आम्ही त्यांच्यावरती आम्ही आज आम्ही जोडलं गेलो आहोत त्यांच्याबरोबर. तर त्यांना एक आम्ही कुठेतरी एक सपोर्ट द्यायचा म्हणून आम्ही त्यांना त्यांच्याबरोबर आज आहोत आम्ही. तर त्या आज जन्मदिवसानिमित्ताने आज आम्ही हे सर्व करतो आहे. तर आज आम्ही आता वृद्धाश्रमामध्ये आलेलो आहे. त्यापुढे असेच कार्यक्रम आम्ही चालू ठेवू आणि त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या मागे उभे राहू.